सरपंच हत्याकांडातील दोन सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहेत. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संशयित आरोपी आणि पोलीस दिसतोय, पण ज्यांची हत्या झाली आहे त्या सरपंचांचा भाऊही दिसल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हे सीसीटीव्ही फुटेज नेमकं काय आहे, सीसीटीव्ही फुटेज कुठला आहे, किती वाजताचा आहे, कधीचा आहे, सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय घटना दिसते आणि त्यावर सरपंचाच्या भावाने काय म्हटलंय तेच या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण आपल्या या Uday News यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि फेसबुकवरून आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला कोणीही विसरू नका. सरपंच हत्याकांड प्रकरणाचे दोन सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. त्यातील एक चौतीस सेकंदाचा आहे तर दुसरा दोन मिनिटे बावीस सेकंदाचा आहे. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून सतरा मिनिटाची वेळ असल्याचा सीसीटीव्ही फुटेजमध्ये रेकॉर्ड झालाय. या वेळेला पांढऱ्या शर्टमध्ये आलेली ही व्यक्ती संशयित आरोपी सुदर्शन घुले असल्याचं सांगितलं जात आहे. तर टी शर्टमध्ये आणि जीन्स पॅन्टमध्ये आलेली ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून पी I Rajesh Patil असल्याचं दावा केला जातो आहे. ते दोघेही येतात, एकाच टेबलवर बसतात, वेटर जवळ येतो, मग विरुद्ध दिशेला असलेल्या टेबलकडे पाहून कुणाला तरी आवाज देतो. त्यानंतर दुसरा एक सीसीटीव्ही फुटेज समोर येतो आहे. हे सीसीटीव्ही फुटेज असतं दोन मिनिटे बावीस सेकंदाचं. यात आता बोलवण्यात आलेली व्यक्ती थेट टेबलवर सुदर्शन घुले यांच्या शेजारी बसल्याचं दिसतंय. त्यांच्यात चर्चा सुरू असते. ते तिघेही कपमधून चहा पितात. दरम्यान पोलिसाला एक फोन येतो. त्याआधी सुदर्शन घुले ही व्यक्ती सुरुवातीला फोनवर काहीतरी पाहत असल्याचं बघायला मिळतंय. नंतर सुदर्शन घुले फोनवरून कुणाशी तरी बोलतो. दोघांचं फोनवरचं बोलणं झाल्यानंतर उठतात आणि काउंटरजवळ चालत येतात. एक व्यक्ती पैसे काउंटरवर ठेवते. ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून हत्याकांड झालेल्या सरपंचांचा भाऊ असते. त्यांचं नाव Dhananjay Deshmukh. ते एक नोट टेबलवर ठेवतात आणि बिल आपणच भरणार म्हणून आग्रह करतात. सुदर्शन घुले ही व्यक्ती पाकिटातून पैसे काढून पैसे भरण्यासाठी पुढे सरावते, पण त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला जातो. बिल भरलं जातं आणि मग सरपंचांचा भाऊ आपल्या टेबलच्या दिशेने निघून जातो आणि इतर दोघेही निघून जातात. साधारणपणे साडेतीन चार मिनिटे एकमेकांशी चर्चा करतात. ही चर्चा नेमकी काय असते याबाबत सरपंचांचा भाऊ Dhananjay Deshmukh काय बोललेत आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
आम्ही अगोदरच तिथं माझे मित्र संदीप नायकवाडे आणि नितीन भांगे, ते माझ्या ओळखीचे नव्हते, नितीन संदीप नायकवाडेचे ओळखीचे होते ते. तर आम्ही तिथं चर्चा करत होतो आणि चहा पाणी चालू होतं आमचं तितक्यात.
अच्छा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही पण होतात. अच्छा, ओके. कधीची घटना आहे ती?
ही घटना आहे अगोदरचीच आहे ती घटना.
तारीख?
त्याची आठ तारीख असेल, आठ तारखेला एक तीनच्या दरम्यान. हा, आणि आम्ही अगोदर बसलेलो होतो चहा घ्यायला. मग हे राजेश Patil साहेब आल्यावर त्यांनी हाक मारली मला चहा घ्यायला.
मग मी त्यांना चहा पाजला, मीच पैसे दिले आणि आम्ही आमची चर्चा करत कंटिन्यू केली. आमच्या मनात काही नव्हतं अं, किंवा काही दुसरा विषय पण.
नेमकी काय चर्चा झाली असेल? अ,
माझी माझी आणि Patil साहेबांची चर्चा झाली ह्या भांडणावरच. हे जे पवनचक्कीवरचा झालेला वाद होता त्याच्यावर, की हे भांडण मिटलं का? तर मी म्हणलं हो, संपूर्णपणे. अं, मी तर पाठीमागून गेलतो समजा, अं, तर हे भांडण राहिलं नाही काही. आणि माझ्या मनात काय असतं तर आम्ही त्याच्यावर चर्चा केली असती की काय करावं लागेल काय नाही. तर भांडण मिटलंय, मिटून गेलं म्हणलं हे भांडण. आणि भांडण काही जास्त नव्हतंच, त्याच्यामुळे तेवढी चर्चा झाली आणि मी बिल दिलं आणि मी माझ्या टेबलला जाऊन बसलो. परत आम्ही परत अर्धा तास तिथंच त्याच हॉटेलला बसलो चहा चहा पाणी करत.
अच्छा, म्हणजे एकंदरीत अ, अ, त्या दिवशी तुम्ही जे आहे ते अगोदरच तुम्ही त्या ठिकाणी अ, बसलेले होतात, त्याच्यानंतर ते आलेले होतं. पण त्यावेळेस त्यांच्या चर्चेतून तुम्हाला असं काय वाटलं नाही की उद्याच्याला अशी पण घटना होऊ शकते माझ्या बाबत?
मी मी आणि Patil साहेब दोघंच चर्चा केली आम्ही. त्या तुम्ही नीट व्यवस्थित झूम करून बघितलं तर त्या व्यक्तीला मी काही एक शब्दही बोललेला नाही. मी Patil साहेबांनाच बोललो, ते मलाच बोलले. आणि दुसरं अ, Patil साहेबच मला म्हणले की गावात काय झाली चर्चा, म्हणजे गावात जे भांडण झालं होतं थोडंफार किरकिर, तर ते मी म्हणलो हो साहेब, काही नव्हतं आमचं आणि ते मिटलेलं आहे.
काय बोललं त्या Patil?
म्हणजे एवढी चर्चा झाली, दोन एक एक मिनिट बोललो असं फक्त. चहा घेतला ना आम्ही, मी माझ्या टेबलला गेलो बसायला.
भेटीदरम्यान झालेली चर्चा काय होती यावरून तर्कवितर्कांना उधाण आलंय. दरम्यान या भेटीच्या नंतर दुसऱ्या दिवशी सरपंचांचं अपहरण आणि हत्येची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर एकच खळबळ उडाली. एकूणच हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचला आहे आणि याच्याबद्दल तुमचं मत काय आहे हेही सांगायचं आहे. आणि आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, गरजवंतांचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या चॅनलची निर्मिती केलेली आहे आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या चॅनलची निर्मिती आहे. नक्कीच हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा. असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.